नमस्कार, मी तुम्हाला आज कढईतला मसूर भाजी ह्याची रेसिपी दाखवणार आहे. तर त्यासाठी घेतलेले साहित्य दाखवते. हा हे दोन मो तीन मोठे कांदे घेतलेले आहेत, हा एक टोमॅटो घेतलेला आहे, हा कढीपत्ता आहे, हळद घेतलेली आहे थोडीशी, ही हळद आहे. नंतर आपलं लाल तिखट आहे, लाल तिखट, <clears throat> हा गरम मसाला घेतलेला आहे थोडासा, हा गरम मसाला आहे. आणि राई राई घेतलेली आहे, राई घेतलेली आहे थोडीशी, टाकणार मी फोडणीलाही. आणि मिरचीची पावडर घेतलेली आहे थोडीशी, कारण चांगला कलर येण्यासाठी ही मिरची पावडर घेतलेली आहे. तर कढईमध्ये मी हे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिली आपण राई टाकूया. त्याच्यात मी राई टाकली, राई तडतडलेली आहे. त्याच्यानंतर हा कढीपत्ता टाकते, कढीपत्ता टाकलेला आहे. आणि हा कांदा टाकते, कांदा टाकते हा. त्याच्यानंतर मी थोडीशी कलरसाठी मिरची पावडर टाकते, छोटा एक चमचा हा. हा थोडासा हिंग टाकते, हा हिंग. आणि मीठ मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर नरम होऊन शिजेल पण हे थोडंसं मीठ टाकते. आता मी हा कांदा ढवळून घेते. कांदा मऊ होईपर्यंत जरा ढवळायचा आहे. मिरची पावडरमुळे कांद्याला कलर आलेला आहे, लाल कलर. आणि कांदा मऊ होईपर्यंत मी थोडासा ढवळते हा. कांदा मऊ झालेला आहे, त्याच्यामध्ये मी आता टोमॅटो टाकते. एक मी अख्खा टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो पण त्याच्यामध्ये मिक्स करते. अगदी साधी आणि सोपी भाजी, झटकीपट होणारी अख्खा मसूर. आता ह्याच्यामध्ये मी मसाले टाकते. थोडी अर्धा चमचा हळद, हा छोटा दीड चमचा मी मसाला टाकलेला आहे. मिक्स करून घेते. छानसा कलर आलेला आहे भाजीला, बघा सुंदर अगदी भाजी मी मिक्स केलेली आहे ही कांदा आणि टोमॅटो. आता याच्यामध्ये मी हा अख्खा मसूर घातले घेतलेला आहे, तो टाकते, धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आहे.
मिक्स करून घेते. थोडंसं शिजेपुरती पाणी टाकते, जास्त नाही पाणी टाकायचं आणि मंद आचेवर ही आता दहा मिनटे शिजवायचं आहे. हां बघा कशी आपली आता छानशी भाजी शिजलेली आहे अख्खा मसूर, आणि कलर पण सुंदर आलेला आहे. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा टिफिनलासुद्धा द्यायची असेल तरी ही मस्त भाजी अशी अख्खा मसूर, आणि किती सुंदर लागते चवीलासुद्धा. बघा याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकूया. आपली भाजी झालेली आहे, वरून कोथिंबीर टाकते. नक्की तुम्ही करून बघा. आवडल्यावर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा ही अशी भाजी करून बघा. अख्खा मसूर किती सुंदर भाजी लागते आणि मस्त लागते एकदम. नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.